काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे पुन्हा एकदा वादात अडकले आहेत. त्यांचे चिखलाने माखलेले पाय कार्यकर्त्यांनी धुतल्याने विरोधकांना आयते कोलीत मिळाले आहे. लोकसभा निकालाच्या संदर्भातून राजकीय नेते त्यांच्यावर तिखट हल्लाबोल करत आहेत. लोकसभेतील निकालामुळे ते हुरळून गेल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात येत आहे. काहींनी त्यांना स्वतःला संत समजू नका असा टोला हाणला आहे. काय आहे हा वाद आणि कशी बसली त्याला फोडणी? पार शेअर्सने आणले तुफान. नाना पटोले हे अकोला दौऱ्यावर होते. वाडेगाव येथे एका कार्यक्रमासाठी सोमवारी ते आले होते. संत श्री गजानन महाराजांची पालखी वडेगाव येथे मुक्कामी होती. पटोले यांनी संत श्री गजानन महाराजांच्या पालखीचे दर्शन घेतले. त्यानंतर वाढदिवसानिमित्त पटोले यांची लाडूतुला करण्यात आली. या कार्यक्रमात निराधार महिलांना साडी आणि चोळीचे वाटप करण्यात आले. कार्यकर्त्यांनी धुतले पाय. वडेगाव येथे पाऊस पडला होता. नानासाहेब चिंचोळकर विद्यालयाच्या मैदानावर पावसामुळे चिखल झाला होता. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी इतर भाविकांप्रमाणे चिखलातून वाट काढत संत श्री गजानन महाराजांच्या पालखीचे दर्शन घेतले. मैदानावरील चिखलाने पटोले यांचे पाय मातीने माखले. ते नागपूरकडे रवाना होण्यासाठी वाहनाकडे गेले. पाय चिखलाने माखलेले असल्याने त्यांनी पाय धुण्यासाठी पाणी बोलावले. त्यामुळे त्यांच्या वाहनाजवळ आलेल्या कार्यकर्त्याने पटोले यांचे चिखलाने माखलेले पाय धुतले. या कृतीमुळे एकच वाद उफाळला आहे.
ही अत्यंत संतापजनक घटना आहे. नेत्यांनी कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेणे, मला असं वाटते हा लोकशाहीचा आणि त्या कार्यकर्त्याचा अपमान आहे. त्याच्यामुळे नाना पटोलेंनी स्वतःला संत समजू नये आणि विशेष म्हणजे कार्यकर्त्याला अगदी आपला नोकर समजू नये आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा लोकशाहीमध्ये कोणी मालक नसतो असं उन्मादाच्या भरात कुठलंही असं कृत्य करू नये, एवढी विनंती या निमित्तानं करतो. आणि हा फक्त सत्तेची मस्ती होती का, हाही प्रश्न या निमित्तानं पटोले साहेबांना मी विचारतो.
लोकसभेच्या यशानंतर नाना पटोले आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचे पाय धुताना दिसत आहेत.
चांगली गोष्ट आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांना असं वाटत असेल त्यांचे पाय धुवायला पाहिजे तर धुवू द्या ना, काय हरकत नाही, ते आमचा काय संबंध.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.